हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहावी याकरता काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ते माझ्या परिवाराने संपूर्ण बघावे अशी आपल्या यूट्यूब फॅमिलीला विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊ. पहिला उपाय आपला असा आहे की दररोज सकाळी लवकर उठून घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडे मीठ एकत्र करून त्याने आपल्याला फरशी पुसायची आहे. आता दुसरा उपाय असा आहे की घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला जर पाणी सुटलं तर ते वाहत्या पाण्यात तुम्हाला सोडून द्यायचं आहे आणि मीठ तुम्हाला परत दुसरं त्या वाटीमध्ये भरून ठेवायचं आहे. मीठ खडे मीठ हे काचेच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. तिसरा उपाय, रोज घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यायचा आणि दारात लक्ष्मीची पावले स्वस्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढावी. चौथा उपाय, दर पंधरा दिवसाला घरातील जाळे जळमट स्वच्छ करावे. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला तरी बदलायच्या आहेत आपल्याला. घरातील सगळे पडदे दर दोन महिन्याने धुवून घ्यावेत. पाचवा उपाय असा आहे की घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत आपल्याला बंदिस्त करून ठेवायचं नाही, म्हणजे बंद ठेवायचं नाही. सकाळी आणि संध्याकाळच्या वेळी आपल्याला घर, आपला दरवाजा, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये एक मोकळी हवा. आता सहावा उपाय, दिवे लागणीला घरातील सर्व दारे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि आणि मोठ्या आवाजात हनुमान चालीसा लावावी. घरातील देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि पंचगव्य धूप लावावे. किमान एक माळ कुलदेवतेचा आणि गुरूंच्या नामस्मरणाचा जप करावा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावायचं आहे आणि स्वतःलाही लाव लावून घ्यावे. भीमसेनी कापूर जाळावा देवापाशी. दिवा ला दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टीसाठी आभार मानून सर्व चांगलंच व्हावं यासाठी प्रार्थना करावी. दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावा. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभम करोती म्हणावे. तसेच आपल्या घराला आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
आठवा उपाय, दिवे लागणीची वेळ असताना घरात झोपणे, भांडणे, नकारात्मक बोलणे, अशब्द बोलणे किंवा टी व्हीवर नकारात्मक गोष्टी बघ बघणे हे आपल्याला टाळायचं आहे. नववा उपाय असा आहे, घरामध्ये कुठेही कचरा धूळ राहू देऊ नका. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले घरामध्ये ठेव ठेवायचं नाही. आता दहावा उपाय असा आहे, घरात मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवावा की घरात प्रत्येक प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुलझाडे आपल्याला जरूर लावा लावायची आहेत. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशी मातेचं रोपही आपल्याला लावायचं आहे. आणि हे खरोखर लावा, ज्यांच्या दारी तुळस नसेल ते त्यांचं घर मशानवत असतं असं म्हटलं जातं. आपल्या घरात येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करायची, पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून विनंतीपूर्वक आपण त्यांना निरोप द्यायचा आहे. आता समोरचा उपाय, घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घालावे. पुढचा उपाय, दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम आपल्याला मिळाल्यावर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू वाहावं म्हणजे लावायचं आहे. त्यातील एक शंभर रुपये देवाजवळील देवाजवळीलच एका डब्यात जमा करून सहा महिन्यांनी या रकमेचे गरिबांना अन्नदान करावे. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असे काही जरूर घेऊन यायचं आहे. उदाहरणार्थ मिठाई. घरातील सर्व सदस्यांना आनंदी राहतील याची काळजी घ्यावी. घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा धान्य हे किमान सात दिवसाचे, पंधरा दिवसाचे किंवा एका महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आजच खायचे असे करू नका. घरामधले मध्ये तुटलेले फर्निचर, चपला, बंद पडलेले घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान ठेवू नये. घराचे प्रवेशद्वार नेहमी मोकळे आणि स्वच्छ ठेवावे. समोरचा उपाय, घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ आपल्याला ठेवायचं नाही. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे जरी आले तरी तारांबळ उडू नये असे असावे.
समोरचा उपाय, घरातील सर्वात जास्त नकारात्मक निर्माण करणार करणारी ठिकाणे म्हणजे श शौचालय, बेसिन आणि किचन. ओट्याचे सिंक रोज अंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावे. घरातील स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहांचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार वापर केल्यानंतर तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने लावून घ्यावे. घरातील काही व्यक्तीमध्ये समजा काही कारणाने वाद जरी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या ह्या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत ही काळजी घ्यावे. आता समोरचा शेवटचा उपाय, घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म कुलाचार करत राहावा. श्री स्वामी समर्थ. आयुष्य सुंदर आहे, आनंदात जगा, आपला जिव्हाळा कायम राहो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.